करा ना गाड्या उभ्या करा. सेमीच्या गाड्या सुटल्या. चार सुटला. चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलचा मानकरी, कोण होणार क्वार्टर फायनलचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत. मधल्या रणापर्यंत सामन्यात गाड्या पळतायत. तोंडाला निकाल कोण घेतोय? अतिशय सुंदर आणि तोंडाला निकाल घेतला. निकालाचा बादशाह. सेमी फायनल चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी मोहिल शेठ धुमाळ सुसगाव ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी बडेबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे धारा सरकार विगर पनवेल सदाशिवगड ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमाळ सुसगाव, आर्नव सेठ साळुंके आणि साई स्वामी सचिन सेठ घरत वरचे ओले याचा या ठिकाणी अक्रम हिंद केसरी बकासूर पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला विश्वेश दादा देशमुख मिलिटरी अपसिंगे यांचा या ठिकाणी चित्र्या पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली. छोट्या ड्रायव्हर कोरळेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं छोट.